नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 5वी गणित प्रज्ञा परीक्षा 16 फेब्रुवारी 2025 रोजी संबंधित केंद्रावरती 12 ते 2 या वेळेत झालेली ही परीक्षा, यातील प्रश्न आपण सोडवित आहोत. परीक्षा झालेली आहे म्हणून याचं महत्त्व कमी होत नाही. यातील अनेक प्रश्न MPSCच्या परीक्षेसाठी निश्चितच उपयुक्त ठरणारे आहेत. स्पर्धा परीक्षेला कोणत्या ना कोणत्या स्पर्धा परीक्षेला असे प्रश्न असतातच, त्या दृष्टीनं आपल्याकडं संग्रह असणं नितांत गरजेचं आहे. याशिवाय पडताळणीही करू शकताय. ओके, 3 प्रश्न आपण सोडवलेले आहेत. पुढचा प्रश्न, खालील संख्या उतरत्या क्रमाने लिहा. या ठिकाणी 25/213, 1/82, 5/18, 20/91. Write the following numbers in the descending order. या ठिकाणी अंश याचा आपल्याला 100 करायचा आहे. त्यासाठी आपल्याला पहिल्या अपूर्णांकाला 25/213ला वरती खाली 4 गुणावं लागणार आहे. त्यामुळं अंश झाला 100, छेद या ठिकाणी मग 100 भागिले 4 त्रिकोण 12, 21 चौक 84 1 85, 852. दुसरा या ठिकाणी 1/82 आहे, त्याला पण वरती खाली 100 गुणायचं, अंश 100 100 आणायचं आहे. त्यामुळे वरती 100 एके 100 आणि खाली 8200. ओके, त्यानंतर 5/18 वरती 20 न गुणायचं, खाली 20 न गुणायचं, 20 5 100, छेद 18 दुने 36, 360. आणि या ठिकाणी शेवटी 20/91 यालाही गुणले 5 भागिले 5, अंश 20 5 100, 5 1 5, 5 9 45, 455. ओके, म्हणजे आपले ते अपूर्णांक कसे झाले? पहिला 100/852, 100/852, 100/8200, 100 छेद या ठिकाणी 360 आणि 100/455. अंश समान असताना ज्याचा छेद मोठा तो मोठा, हो सो सॉरी, अंश समान असताना ज्याचा छेद मोठा तो सर्वात लहान, म्हणजे 8200 हा छेद सर्वात मोठा आहे, तो सर्वात शेवटी येणार आहे. ओके, आणि अंश समान असताना ज्याचा छेद सर्वात लहान तो सर्वात मोठा, म्हणजे 360 हा छेद सर्वात लहान आहे. अंश समान आहे, छेद सर्वात लहान आहे, तो सर्वात मोठा. त्यानंतर क्रमाने आपण पुढे गेलो तर 455 नंतर बसतोया 100 छेद 455 आणि राहिलेल्या या ठिकाणी नंबर 3ला 100 छेद 852. ओके, त्यामुळे सर्वात लहान हा सर्वात मोठा आणि हा सर्वात लहान. कोण कुणामुळे आलेला आहे? 5 छेद 18. ओके, 5 छेद 18 आपल्याला 3 नंबरचा मिळालेला आहे. त्यानंतर 20 छेद 91, 20 छेद 91 वरून 100 छेद 455 मिळाला आहे. आणि नंबर 3 या ठिकाणी 25 छेद 213, हा जो 25 छेद 213 मिळालेला आहे तो या ठिकाणी हा जो पहिला आहे 100 छेद 852 जो मिळाला आहे ना तो 25 छेद 213 म्हणजे 3 नंबरला तो बसला. आणि सर्वात शेवटी 8200 जो 100 छेद 8200 मिळालेला आहे तो 1 छेद 82 सर्वात लहान. ओके, त्यामुळे या ठिकाणी चढता क्रम कसा मिळालेला आहे, 5 उतरता क्रम कसा मिळालेला आहे, 5 छेद 18 सर्वात मोठा, त्यानंतर 20 छेद 9, त्यानंतर 25 छेद 213, त्यानंतर 1 छेद 82. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर बी आहे 3 संख्यांची बेरीज 70 आहे. त्या 3 संख्यापैकी पहिल्या संख्येत 3 मिळवले, दुसऱ्या संख्येतून 3 वजा केले आणि तिसऱ्या संख्येला 3ने भागले तर येणारे उत्तरे समान येतात, तर त्या संख्या कोणत्या? The sum of 3 numbers is 70. If 3 is added to the first number, 3 is subtracted from the second number and third number is divided by 3, then the result is the same. Find the numbers. या ठिकाणी पहिली संख्या आपण काय मानायला पाहिजे? पहिली संख्या आता क्रम पाहिला तर आपल्याला 3 वजा केले हे पहिलं घेतलं पाहिजे, त्याच्या पुढची अधिक 3 असणार आहे, x अधिक 3, आणि या ठिकाणी तिसऱ्या संख्येला 3ने भागले म्हणजे 3x. Okay, आणि म्हणून या ठिकाणी प्रश्नामध्ये 3 संख्यांची बेरीज, पहिली x वजा 3, दुसरी x अधिक 3, तिसरी 3x यांची बेरीज 70 येते. वजा 3 अधिक 3 गेले, 3x 1x 4x 5x बरोबर 70 आणि म्हणून x बरोबर 14. ओके, त्यामुळे पहिली संख्या जी आहे आता लक्षात येईल तुमच्या, पहिली संख्या जी आहे ती एक्स वजा 3 म्हणजे 14 वजा 3 बरोबर 11. दुसरी संख्या आहे ती एक्स अधिक 3 म्हणजे या ठिकाणी 14 अधिक 3 बरोबर 17. आणि चौथी संख्या भागली असता म्हटले तिथं 3 एक्स, या ठिकाणी 3 गुणिले 14, 14 त्रिकोण 42. या सर्वांची बेरीज 7 आणि 2 10, 7 आणि 2 9 1 10 आणि 4 आणि 2 6, हाचे 1 6, हाचे 1 7, 70 येते बेरीज. 11, 17 आणि 42 यांची बेरीज 70 येते. ओके. पुढचा प्रश्न आहे, 1 आणि 0 हे अंक कितीही वेळा वापरून लिहिता येणाऱ्या व 11ने भाग जाणाऱ्या सर्व चार अंकी संख्यांची बेरीज किती? What is the sum of all four digital numbers formed using digits 0 and 1 for any number of times divisible by 11? 1 आणि 0 हे अंक कितीही वेळा वापरून लिहिता येणाऱ्या व 11ने भाग जाणाऱ्या सर्व चार अंकी संख्यांची बेरीज किती? आता त्या संख्या चार अंकी पण 11ने भाग गेला पाहिजे. 1111 जातोय. ओके. त्यानंतर 1001 पहा, 11 9 99 उरला 1, 11 1 11. त्यानंतर 1100, ह्या तीन संख्या. ओके. यांची बेरीज त्या तीन संख्या 1111 अधिक 1001 अधिक 1100 बरोबर. या ठिकाणी हे 1 आणि 1 2, दुसरा अंक 1, तिसरा अंक 1 1 2 आणि 1 2 3 तिसरा अंक, 3212 ही बेरीज आली त्यांची बेरीज. हे समजावून परत इथं घ्या की इथं 3ने भागले म्हणजे एखाद्या संख्येत 3 मिळवले, दुसऱ्या संख्येत 3 वजा केले आणि तिसऱ्या संख्येला 3ने भागले तर उत्तरे समान येतात. या ठिकाणी पहा, 11त 3 मिळवले तर 14 मिळत आहेत, 17तून 3 वजा केले तर 14 मिळत आहेत आणि 42ला 3 भागले तर 14 मिळतात. उत्तरे सर्वत्र समान येतात. म्हणून या ठिकाणी या संख्या अशा तिसरी संख्या 3x घेतलेली आहे. ओके. सर्व या ठिकाणी किंमत काढा. इव्हॅल्युएट 0.5 गुणिले 10.5 गुणिले 4.4 गुणिले 6.4 1.1 गुणिले 4 गुणिले 0.525 गुणिले 0.32. या ठिकाणी दशांश चिन्हाच्या उजवीकडं अंशस्थानी किती संख्या आहेत बघा, 1 2 3 4. आणि छेदात किती आहेत बघा, छेदस्थानी 1 2 3 4 5 6 संख्या आहेत. ओके, म्हणजे वरती 4 आहेत आणि खाली 6 आहेत, म्हणून या ठिकाणी 2 जादा आहेत म्हणजे वरती 100 गुणायचं. ओके, 2 दशांश चिन्ह आहेत ना, इथं 5 गुणिले 105 दशांश चिन्ह काढून टाकायची, गुणिले 44 गुणिले 64 आणि गुणिले 100, म्हणजे खालच्यासारखं करून घ्यायचं ना. खालचे 1 11 गुणिले 4 गुणिले 525 गुणिले 32. ओके, दशांश चिन्ह पूर्ण काढले, खाली 6 होती, वरती 4 आहेत, ते ॲडजस्ट करण्यासाठीच वरती 100 आपण गुणलेलं आहे. 32 एके 32 दोन्ही 64. ओके, 105 एके 105, 105 गुणिले 5 525, 5 एके 5 एके 11 एके 11 चौक 44, 4 एके 4 एके. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला हे 100 आणि 2 यांचाच गुणाकार उरलेला आहे, म्हणजे 200 याचा अचूक उत्तर. ओके, एक संख्या आणि तिचे वर्गमूळ यांचा गुणाकार 4913 आहे, तर ती संख्या कोणती? Product of number and its square root is 4913. Find the numbers. या ठिकाणी ती संख्या आपण एक्स वर्ग मानू. ओके, म्हणजे तिचं वर्गमूळ घेता येईल ना, ती संख्या एक्स वर्ग मानू, तिचं वर्गमूळ एक्स यांचा गुणाकार 4913 आहे, म्हणजे एक्स वर्ग गुणिले एक्स बरोबर 4913, एक्स वर्ग गुणिले एक्स, एक्स घन बरोबर 4913, 4913. ओके, आता 4900चं घनमूळ तुम्हाला माहिती असेल, 17 गुणिले 17 गुणिले 17, 17चा घन 4913 आहे, म्हणजे या ठिकाणी एक्स घनचं घनमूळ एक्स आणि 3 वेळा 17तलं 1 17, ती संख्या 17चा वर्ग, आपण ती संख्या विचारलेली आहे, ती संख्या 17चा वर्ग बरोबर 289, म्हणजे 289 आणि तिचं वर्गमूळ 17, 289 आणि 17 यांचा गुणाकार 4913 येतोय. ओके, त्यानंतर हा 4 गुणांचा, वरती पण 4 गुणांचा होता, त्याच्यावरती 2 गुणांचा होता, दशांश चिन्ह ते सरकवून सरळ रूप द्या या ठिकाणी आहे.
1 छेद 143 अधिक 1 छेद 221 अधिक 1 छेद 187 चौकट पूर्ण, चौकट कंस पूर्ण भागिले 41 छेद 11 गुणिले 13 गुणिले 17. या ठिकाणी 143 हा इथला छेद तो 11 गुणिले 13चा गुणाकार आहे. 221 जो इथला छेद आहे तो 13 गुणिले 17चा आहे आणि इथला 187 आहे तो 11 गुणिले 17चा आहे. ओके, 11 गुणिले 13 म्हणजे 143, 13 गुणिले 17 221 आणि 11 गुणिले 17 187. ओके, आणि म्हणून या ठिकाणी ते अवयव वापरायचे. 1 छेद 143 म्हणजेच 11 गुणिले 13 अधिक 1 छेद 13 गुणिले 17 अधिक 1 छेद 187 म्हणजे 11 गुणिले 17 चौकट कंस पूर्ण भागिले या ठिकाणी 41 छेद 11 गुणिले 13 गुणिले 17. आता भागिलेचं उलटून गुणिले केल्यानंतर हे 11 13 17 कसे जातात पहा या ठिकाणी. आता डावीकडं प्रत्येकाचा छेद या ठिकाणी 11 गुणिले 13 गुणिले 17 करायचा आहे. 11 गुणिले 13 या तिघांचाही छेद 11 गुणिले 13 गुणिले 17. आता इथं 11 गुणिले 13 आहे म्हणजे कमी काय आहे 17, म्हणजे अंशाला पण मग 17 गुणायचं आणि खाली 11 गुणिले 13 गुणिले 17 आलं. अधिक 13 गुणिले 17 आहे म्हणजे 11 कमी येतं म्हणून वरती 11 छेद पुन्हा 11 गुणिले 13 गुणिले 17. ओके, अधिक इथं 1 छेद 11 गुणिले 17 आहे मग 13 कमी आहे, 13 छेद 11 गुणिले 13 गुणिले 17 आणि भागिलेचं गुणिले करायचं, हे वरती आलं 11 गुणिले 13 गुणिले 17 भागिले 41. या तिघांचाही छेद समान आहे. ओके, 11 13 17 11 13 17 11 13 तिघांचा छेद समान आहे, अंशांची बेरीज 17 अधिक 11 अधिक 13 छेद 11 गुणिले 13 गुणिले 17 तिघांचे छेद समान आहे, तो एकच छेद ठेवायचा, गुणिले 11 गुणिले 13 गुणिले 17 भागिले 41. हे 11 13 17 11 13 17 गेले आणि 7 आणि 1 8 आणि 3 11, 17 11 आणि 13 41. ओके, त्यामुळं हे 41 भागिले 41 हे गेलेच, 11ला 11, 13ला 13, 17 17 गेले. हा 17 11 13ची बेरीज 41 आणि 41, त्यामुळे एक उत्तर आले याचं. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांच्यासाठी शेअर करा आणि गुणपडताळणी करा. धन्यवाद मित्रांनो.